हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? कसं काय चाललंय गणपतीचं नियोजन? आमचं तर लय भारी चाललंय, एकदम फर्स्ट क्लास. तर आवे आलाय आताच कामावनं, हातपाय धुतलं, आता डोकं पुसतोय. डोकं धुतलं कुणास ठाव आहे त्याने सिमेंटचं डोकं. तर भावा बहिणीनं, आपण दवाखाना करून करून दमलो बाबा, आपण काय नीट व्हायना. मग काय केलं, डोक्यात आला विचार माझ्या. मग आपण कोल्हापूरला गेलतो बघा, कोल्हापूरला. कोल्हापूरला आले, रंकाळा तळ्यात आंघोळ करून आली, आई लक्ष्मी आईची वटी भरून आली, दर्शन घेऊन आली. बघू आता. आणि बाळूमामाला पण गेलती, म्हणजे दोन्ही देवांचं बी आपण दर्शन घेऊन आलोय. बघू आता देवांच्या मनात आलं तर आपलं सगळंच घालवणार आहेत आता देव. जे आपल्या शरीरात काय वेदना आहेत, काय दुःख आहे, ते आले सांगून सगळं मी त्यांना. आता माणसांना सांगून सांगून कटाळले, आता देवांना सांगायला सुरुवात केली भावा बहिणींना. तर आपल्याला गोळ्या पण महिन्याच्या दिलेल्या आहेत. काल तर मी एक बी गोळी खाल्ली नव्हती. तर भावा बहिणींना, आपण गाडीतच प्रवास करत होतो, मग त्यामुळं मी गोळी खाल्ली नाही आणि काहीच नाही. तर काढा म्हणला एक इडी आपला भावा बहिणींना सांगावं. तर ती आज महालक्ष्मीच्या पोळ्या व आज महालक्ष्मीचं जेवण नाही पोळ्याचं, उद्या जाणार आहेत. तर माणसं लय कटाळे भावा बहिणींनो आपल्या दुखण्याला. माणसं काय म्हणायची, तुझं सारखं दुखतंय, सारखं दुखतंय, सारखं दुखतंय. मग आपण माणसांना सांगायचं बंद केलं, कोणालाच सांगायचं नाही की आपल्या शरीरात काय यातना होत्यात काय नाही, अजिबात कोणाला सांगायचं नाही. फक्त आपण आता काय केलंय की देवाला सांगायला सुरुवात केली आहे. मग एखादा तरी देव पावल का नाही आपल्याला भावा बहिणींना, मग असं ठरवलंय आपण आता. तर आम्ही काय म्हणतोय, मी कोणचं कोणचं बघू. तर म्हणलं बाबा तू काय बघतोयच, तुझ्या गाडीचा हप्ता भराय तुला जड होतोय आणि तू काय बघतोय. तर भावा बहिणीनं, आपण कुठं जरी चाललो ना तरी आपण मागत नाही कोणाला काय, आपल्या स्वतःच्या हिमतीवर जाते कुठे बी मी.
आणि ही करते. जे आपल्या मनात आहे ते आपण आपलं करतो. आपण कुणाला काय मागं बिगत नाही आणि मागायचं बी नाही आणि मागितलं तर मिळायचं बी नाही. म्हणून नाट लावून घ्यायचा नाही भावा बहिणींनो. आता आपण हे प्रयत्न चालू केलेला आहेत आणि भरपूर आता देवाच्या कृपेनं तर आपल्याला बरं वाटणारच आहे बरं का भावा बहिणींनो. आणि बरं हे वाटायला लागलं ना मला तर तुम्हाला नक्कीच हसून खेळून व्हिडिओ मी काढीन आणि तुम्हाला सांगेन. आता माझी तब्येत ठीक आहे, चांगली झाली. पण भावा बहिणींनो, अजून सध्या तर आपण काय आपल्या अंगातली काय आग थांबली नाही, तर आता हळूहळू थांबलच. लगेच काय माणसं म्हणतात तूप खाल्लं की काय रूप येतं का, तर बघू आता रूप कवा कवा येतं आहे ती. मग मी तुम्हाला नक्कीच सांगेन की आपल्याला फरक पडला आहे की आपण चांगलं झालो आहे भावा बहिणींनो. तर यूट्यूबवाल्या दादांना एकच सांगणं आहे माझं, यूट्यूबवाल्या दादा, आमचं महिन्यात अख्ख्या महिन्याचं आताशी $5 झाल्यात, $5. आणि मग कसं काय करायचं, आम्ही दवाखाना कसा बघायचा, परत आम्ही पोटा पाण्याला कसं खायचं, लय चावा अवघड होऊन बसलं या. 2-2 3-3 महिन्याला जर असं हे करायचं म्हणलं, परमनंटची वाट बघत बसायचं म्हणलं तर काय व करायचं भावा बहिणींनो. आणि मी तर आजारी आहे, कामाला तर आपण 3 महिने झालं नाही. मग असल्या परिस्थितीत मला कामाला जावं लागेल. आपलं सगळं बंद पडलं आहे भावा बहिणींनो, बंद म्हणजे जरा इष्टा बंदच झालेला आहे. आणि मग काय करायचं आपण, आपल्याला कामाला तर जावंच लागणार आहे. तर आल्यात आता पेरू ही तोडाय बाया लय चला म्हणतात कामाला, पण अहो ही चक्कर का माझ्या मागं लागली, ही चक्कर व काय सुसू द्यायना आणि अंगात आग होती ती, त्या दोन भानगडीच मला काय सुसू द्यायनात. मग मी कशाला नाही भेट अजिबात, मग कसलं बी दुखणं असू द्या, अजिबात आपण हरणार नाही. पण भावा बहिणीनं कुणाला जर चक्कर येत असली तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की चक्कर यायला लागल्यावर कशी काय परिस्थिती होती ती मला सांगा बरं का. ह्या का मला असं होतं आहे, मी दुसरं कशाला घाबरणार नाही, फक्त मला चक्कर येते, माझ्या अंगात लय आग होते, त्याच्यामुळंच बघा मी गळाटली या. आता काय मी म्हातारे का कोतारे आहे, जाईनच की कामाला, मी काय हरणार आहे वय.
तर भावा बहिणीनं आपलं काय इडिओ येईना तर टायमाच्या टायमाला, म्हणून लईच बेकारी थाटली सगळी. आता हो का माझं हे असं, योगिताचं ती तसं. आता योगिता बसली वाटतं सुजून फुगून, तिचा हातपाय ही लई सुजल्यात ही. तर पूनम आलती वाटतं तिच्या इकडं आणि पूनम घेऊन गेले वाटतं तिला. तर भावा बहिणींनो, मला सकाळी फोन केलता योगिताने. तर मी म्हणलं वाटतंय का गं बरं? तर ती म्हणली मी आले पूनमच्या इकडं. तर भावा बहिणींनो, आपण काल गेलतो ना देवाला, त्याच्यामुळं आपल्याला काय माहीत नव्हतं की मला कसं वाटलं की पूनम आलती योगिताकड म्हणल्यावर त्या तिथंच असतेल्या. तर ती काय म्हणली, अगं आई मी तिथं नाही, मला पूनमने इकडं आणली. तर म्हणले मी आता गोळ्या ही खाते त्या तिथल्या डॉक्टरांच्याही, तिथल्या डॉक्टरांच्या गोळ्या खाते म्हणली मी, मग मला वाईट फरक पडलाय. तर म्हणलं बर पडू दे, मग तसाच फरक पडू दे म्हणलं आणि चांगली हो. आणि म्हणलं मला पण महिन्याने जायचंय ना, ते आपल्याला महिन्याच्या गोळ्या दिल्यात, त्या महिन्यानं आपल्याला महिना झाल्याच्या नंतर आपल्याला जायचं आहे, आपल्या गोळ्या ही संपल्या मला पण ते चेक करायला. तर बघू आता. ती म्हणली मी नाही येणार बाया, तुझा कोणाला बी घेऊन. तर जाईन मग आवीला घेऊन भावा बहिणीनं हळूहळू, नाही तर राजू आला तर राजूला जाईन घेऊन. तर भावा बहिणीनं त्यांचं काम पण बुडतंय व आका येळ लागतोय जायला. जायला तर लागतोयच लागतोय, पण किती बी लवकर नंबर हे लावला तरी आपल्याला नंबर लवकर येत नाहीत. अशी माणसं आधीच नंबर लावून ठेवत्यात, मग आका येळ जातो तिकडं, मग त्यांचं पण खाडं होत्यात. मग बघू म्हणलं जाईन जमलं तर मी एकटी.
हा आमच्या भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींना गेलो बा कामाला. आणि काय काय झालं भाऊ बहिणींना, ते येत नाही येताना काय झालं, म्हणजे पेट्रोल आपलं संपलं होतं, गाडीतलं संपलं पेट्रोल. इथं इथं आलं तर बघा नेम्यात जुन्याचे माळव, ते पेट्रोल संपलं भावा बहिणींनो. त्यातनं मग गाडी टाकलं आणली, इथं इथं आणली चौकात, तिथनं मग टाकलं पेट्रोल भाऊ बहिणी पानाचं. आता बघा आलो घरी. काय आता काय भाऊ बहिणीनं सांगायचं तुम्हाला, लय माझी मागं मागं लय ते असतं बघा, कुठं नाही लय असतो.
आणि म्हणजे तिथनं टाकलं गाडी आणली होय.
आता पेट्रोल संपल्यावर जख मारायची का?
आणि तुझ्या बरं कोण होतं का नव्हतं?
होतं की.
कोण होतं?
त्यांनी बी घेतली गाडी, मी बी नेम नेमत ना घेतली गाड्या.
आपण मोटर ही होती की.
काय ना भावा बहिणींनो, गाड्या टाकू.
लय आपण काय लय एवढं नाही केलं बरं का भाऊ बहिणींनो, पण झालंय मस्त. आपल्याकडे काय हे नाही तर गबराय बिवरा तसलं काय नसतं आपल्याकडे, फक्त गणपती असतो भाऊ बहिणींनो. बाबा पॅन्ट टेकानात मग मला आहे का तिकडं लावलं डेक पॅन्ट, नुसतं पॅन्ट फाटत आहे, नुसत्या फाटत आहे.
भावा बहिणींना
आता घातली पॅन्ट आहे, ज्यांची पॅन्ट आहे त्या.
आता आवेला ताडपत्रीच्या पॅन्टा शिवायच्या, ताडपत्रीच्या, मग तर टिकतील का नाही?
अगं मी पॅन्ट घातले ना भावा बहिणीनं, गाडी बसला ट्रक पॅन्ट फाटत आहे. आता अजून काय करावं लागेल आता? आता जसला तसल्या पॅन्ट आणतो, नाट पॅन्ट वापरायला घरी बिन कामात बी भाऊ बहिणीनं. आता का डोकंच आपलं बंद पडलंय म्हणल्यावर काय तेव्हा करायचं? काय बी आपल्या घरच असते बसून, तर मला बी आता काम महिन्याभरात ना जायचं आपलं कामाला. काम असलं भाऊ बनवून जायचं काम, नसलं काम बसायचं घरी. चला मग, कसं वाटलं भेटू नक्कीच सांगा. भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.
झाला. झाला.